हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं. महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्या महिलांना. कमेंट्स करा.
कमेंट्स करा. जॉईन व्हा सगळ्यांनी. कमेंट्स करा. जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोरू, तुम्ही का फटकळ मांडून बसले? मी काय करू मग? काय करायला पाहिजे सांगा तुम्ही. काहीतरी देवाचे नाव घ्या. देवाचे नाव, तेच तर तुम्हाला शुभेच्छा देताय ना मी. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा सगळ्यांना. देवाचे नाव घेतो आम्ही, असं दाखवू दाखवू नाही घेत. है की नाही?
कमेंट्स करा सगळ्यांनी. झाली का सगळ्यांची पूजा वगैरे महाशिवरात्रीची? किशोर गांगुर्डे. हाय किशोर, कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून बोलत आहे किशोर तुम्ही? नाशिकवरून बोलत आहे. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. काय करता आपण? सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंट्स करा. काय जॉब करता तुम्ही किशोर? तुम्ही कुठले आणि नाव काय? मी नागपूरची आहे आणि माझं नाव शीतल आहे. शेती करता. छान.
सगळ्यांनी लाईक करा आणि असाच सपोर्ट राहू द्या सगळ्यांनी. असाच सपोर्ट करा. सगळ्यांना मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्हाला मुलं किती आहेत? मला एक मुलगी आहे, चौथ्या वर्गात आहे. प्रवीण बनसोडे, हाय प्रवीण बनसोडे. माझं पण आडनाव बनसोड आहे. बनसोडे नाही पण बनसोड आहे. प्रवीण, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलत आहे तुम्ही? माझं माहेरकडलं आडनाव बनसोड आहे. मला वाटते बनसोडच्या बनसोडे केले आहे तुम्ही, बरोबर आहे का? प्रवीण लातूरवरून आहे. तुमचं खूप खूप स्वागत आहे प्रवीण. बनसोडची मुलगी आहे मी. काय करता प्रवीण आपण? तुम्ही कुठून? मी नागपूरवरून आहे. दीदीचे नाव, दीदी कुठे आहे? दीदी माझं इथेच माझी आई राहते. तर माझी बहीण वगैरे आलेली आहे. मी पण आता जाणार आहे तिकडे, तर मी तिकडून पण तुम्हाला दाखवणार आहे. तिथे दीदी गेलेली आहे, माझी मुलगी गेलेली आहे. तिचं नाव घरी तिला आम्ही डॉल्फी म्हणतो आणि शाळेमध्ये तिचे शब्दी नाव आहे. आणि माझे मिस्टर ड्युटीवर गेले आहेत, त्यांना सुट्टी नाही. व्हिडिओ बघता का तुम्ही? कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ? काय जॉब माझ्या मिस्टरचा? ते रेल्वेमध्ये आहेत, रेल्वे कर्मचारी आहेत.
ड्रायव्हर आहे, टेलर गाडी चालवत आहे. टेलर गाडी चालवत आहे. आम्ही नागपूरला येतो सदा, नागपूर, चंद्रपूर येथे येतो. हो का दादा? चंद्रपूरला येता तुम्ही? छान. <laughs> या आमच्याकडे चंद्रपूरला आल्याच्या नंतर. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, येतो. कमेंट्स करा सगळ्यांनी, लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का? जेवण हो झालं. सकाळी मी 2-3 पोळ्या खाऊन घेते. मग त्याच्यानंतर मग मला मी जास्त मग त्याच्यानंतर खूप उशीर 2-3 वाजताकडे जेवण करते मग मी. तर सकाळी मला पाहिजे. तुम्ही जेवण झालं का तुमचं? शिवरात्रीचा उपवास वगैरे आहे का कोणाचा? आज उपवास नाही का? उपवास नाही केला दादा मी आज. खोटं कशाला बोलायचं आहे, नाही केला आज उपवास.
कमेंट्स करा. तुम्हाला उपवास केल्यावर पोटाला दम निघत नाही ना? पोटाला दम निघत नाही ना? दम निघत नाही ना? नाही निघत दम वगैरे. ते मला थोडंसं 2-3 दिवसापासून माझं बीपी, मला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. म्हणून मी नाही केलं. तुमचा आहे का उपवास? काय खाल्लं तुम्ही? हो. असेच नवनवीन लोकं जुडत जा आपल्या लाईव्हला आणि आपल्या या बहिणीला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा.
या नाशिकला. हो, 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 हो. नक्की. आमचं तिकडे म्हणजे पुणा, मुंबई, नाशिककडच्या साईडला आमचं कोणी नातेवाईक नाही आहे ना, तर आम्हाला असं वाटते कोणतरी बोलवा आम्हाला, आम्ही येतो. सगळे नातेवाईक या साईडलाच आहेत. नागपूरला कुठे राहता? नागपूरला मी कामठीला राहते. नागपूरजवळ कामठी म्हणून आहे एक गाव, ते तिथे राहते मी, तहसील कामठी. आता तिकडे माझ्या आईने बोलवलेलं आहे, आता तिकडे मी जात आहे. मुलगी पण तिकडे गेली, सायकल घेऊन गेली आहे ती. अच्छा, मग चंदवडला रेणुका देवीला या नवरात्रीमध्ये. हो, हो, हो. नक्की, नक्की. चांदवड हे गाव आहे का? अच्छा. आता मला तेवढं नॉलेज आहे नाही, मला पोस्ट वगैरे टाकता येत नाही, म्हणून मी <clears throat> YouTubeचं जास्त नॉलेज नाही.
लाईक करा सगळ्यांनी. खूप शांत आहात ना तुम्ही? <laughs> मी शांत आहे. शांत वगैरे नाही. आता दिवसभर घरी कोणी नसते. मुलगी असते आता तिची. निवांत वातावरण. हो ना. <clears throat> कोणी नाही, सासू सासरे नाही आहे मला. कोणी आहेत नाही आणि माझे मिस्टर सकाळी निघून जातात. एक दिवस सुट्टी राहते त्यांना. माझं आईचं घर आहे ना, मी तिथे जाते. चला, लाईक करून द्या सगळ्यांनी. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि महिलांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर भेटू नंतर आपण अजून एकदा.